आपण सुंदर दिसावं, नाजूक दिसावं किंवा आपलं वय आहे त्यापेक्षा कमी दिसावं असं आपल्या सगळ्यांना वाटतं. पण आपलं वाढणारं वय तर आपण थांबवू शकत नाही, परंतु वाढत्या वयासोबतच आपल्याला आपल्या चेहऱ्यावर नैसर्गिक पद्धतीने कसा ग्लो आणता येईल, त्याचबरोबर आपण कशा प्रकारची जीवनशैली अडॉप्ट करावी जेणेकरून आपली स्किन चांगली राहील, आपलं आरोग्य चांगलं राहील. आणि म्हणूनच मी म्हणत आहे की आपलं वय वाढणं हे जरी आपल्या हातात नाही, परंतु आपल्या चेहऱ्यावरचा वाढत्या वयाबरोबर ग्लो टिकवून ठेवणे हे तर नक्कीच आपल्या हातात आहे. त्यासाठी आपण घरगुती पद्धतीने कुठल्या टिप्स फॉलो करायच्या तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर सुरुवात करूया सकाळी उठल्यापासून. सकाळी उठल्यानंतर एक कुठला तरी आपण हेल्दी ड्रिंक घ्यायलाच पाहिजे. मग ते लिंबू पाणी असेल किंवा हळदीचं पाणी असेल, एखादं टोमॅटोचं सूप असेल, आवळा सरबत असेल, हे आपल्या डाएट प्लॅनमध्ये ॲड करायला हवं. त्याचं कारण असं की सकाळच्या ड्रिंकमुळे मिळणारी एनर्जी आपल्याला दिवसभर काम करण्यास मदत करते. आपलं मूड फ्रेश राहते, आपल्याला अजिबात थकवा जाणवत नाही. आपण हे ड्रिंक पैशाअभावी करू शकत नाही असं तर आजच्या काळात होतच नाही, कारण की हळद झालं, लिंबू झाले ह्या आपल्या किचनमध्ये असणाऱ्या बेसिक गोष्टी आहेत. पण त्याऐवजी जर आपल्याला कुठली गोष्ट करण्याचा कंटाळा आला तर मात्र आपण हे ड्रिंक स्किप करू. आणि जर तुम्हालाही कंटाळा येत असेल ड्रिंक बनवण्याचा तर साधं एक ग्लास गरम पाणी घ्या, त्यामध्ये लिंबाचे 2 थेंब पिळा किंवा लिंबू नसेल तर नुसतं गरम पाणी जरी पेलो तरीसुद्धा दिवसभर एनर्जी टिकते आणि डायजेशनलाही मदत होते. अर्थातच आपलं वजन वाढलं की आपल्या सुंदरतेवर त्याचा फरक पडतो. आपण कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा जर मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये फॅट निर्माण झाले तर त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर होतो, आपल्या आरोग्यावर होतो. अशा वेळी आपण जर वेट लॉस करत असू तर ग्रीन टी घ्या. ग्रीन टीमुळे वेट लॉस करायला खूप मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे अयोग्य वेळी खाणे टाळा. त्याचबरोबर जर तुम्हाला खूप तेलकट आवडत असेल किंवा गोड आवडत असेल तर तेही अगदी कमी प्रमाणात खा. तेलकट खाल्ल्यामुळे स्किन ऑइली होते, अनेक पचनाचे विकारसुद्धा होतात. त्याचबरोबर आणि गोड खाल्ल्यामुळे सुद्धा चेहऱ्यावर पिंपल्स येतात. परंतु असे असले तरी आपण रोज आता गोड खायचं नाही, तेलकट खायचं नाही म्हणून अजिबातच तेल आणि शुगर आपल्या डाएटमधून अवॉइड करायचा आणि हे प्रत्येकाला शक्यही होत नाही. परंतु तुम्हाला खूपच खायची आवड असेल तर अगदी थोड्या प्रमाणात खा, जेणेकरून तुम्हाला तुमची फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ हे बॅलन्स करता येईल. चौथी गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घ्या. आता पुरेशी झोप घेणे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कामाचा भरपूर लोड असतो, परंतु झोप घेतल्यामुळे शरीरातील कोलेजनचं प्रमाण वाढते आणि कोलेजन हे अँटी एजिंगचं काम करते. झोपेतून उठल्यावर आपल्याला एक फ्रेशनेस प्रोव्हाइड होतो आणि आपलं पुन्हा कामात मन लागतो. आपण सकाळी उठल्यानंतर आपण पाहतो की आपल्याला नवीन दिवस असतो, नवीन काहीतरी एक वेगळीच एनर्जी असते झोपेतून उठल्यावर आणि पुन्हा नव्याने चांगलं काम करायची सुरुवात करावी असे आपल्याला वाटते. पुरेशी झोप घेतल्यामुळे सकाळी उठल्यानंतर चेहरा फ्लफी होत नाही, डोळे सुजत नाही. आणि पाचवी व सगळ्यात लास्ट टिप म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे भरपूर पाणी प्या. पाणी पिल्यामुळे शरीरात रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि अर्थातच ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं, आपली स्किन हायड्रेट झाली की आपला चेहरा देखील आपोआप ग्लो करायला लागतो. तर या अगदी छोट्या छोट्या टिप्स या जर तुम्ही तुमच्या जीवनात फॉलो केल्या तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. फार काही तामझाम करावा लागत नाही, अगदी छोट्या छोट्या टिप्स आहे. विशेष म्हणजे कुठलाही खर्च यामध्ये नाही आणि आपण त्या इझिली फॉलो केल्या तर आपण नक्कीच आपलं आरोग्य हे मेंटेन करू शकू.
आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटेल की आपल्या चॅनलवरील व्हिडिओ हे बरेच लोक पाहतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल, तुम्ही नव्याने हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बाकी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.